सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
गजानन दयानंद मिटकरी, चिंचोली काजळे, तालुका औसा, जिल्हा लातूर.
ओके. आता समजा ऊस जो आहे, ही कोणती व्हरायटी तुमचं आणि किती क्षेत्र आहे तुमचं?
हे 86032 व्हरायटी आहे. आणि हे क्षेत्र आपलं 1.25 एकर आहे.
1.25 एकर आहे.
हो.
ओके. आता एकंदरीत आपण जर बघितलं तर ऊस तुमच्या भागामध्ये भरपूर होतो.
हो, भरपूर होतो.
आता एकंदरीत तुमच्या भागामध्ये ॲव्हरेज किती आहे ऊसाचं?
साधारण 55, 60 ते 65 एवढे एकरी ॲव्हरेज आहे.
एकरी. ओके. आता तुमचं किती ॲव्हरेज बसेल यावर्षी?
ह्या वर्षी, आता गेल्या वर्षी आपल्याला हे 1.25 एकरचं ॲव्हरेज 59 टन ॲव्हरेज मिळालं होतं.
ओके.
ह्या वर्षी आपल्याला अपेक्षा आहे 67 ते 68 टन ॲव्हरेज मिळणार आहे आपल्याला.
मागच्या वर्षी किती होतं?
59%.
59 होतं. हां.
हो.
म्हणजे एक 10 टनापर्यंत तुमचं यावर्षी वाढेल.
हा, 8 ते 10 टनापर्यंत वाढण्याचा एक अंदाज आहे.
ओके. बरं, का बरं एवढा कॉन्फिडन्स तुमच्या की या 10 टनापर्यंत तुमचं उत्पन्न यावर्षी वाढेल?
गेल्या वर्षी आपली ह्या ऊसाची कांडी आहे ना, अशी लहान होती.
हां.
ह्या वर्षी आपण ह्या हा, अशी अशी होती.
म्हणजे इकडं खाली आपण जे बघतोय अशी कांडी. हां. आता ही पहिली एवढीच होती.
ह्या वर्षी आपण वैदिकचा वापर केल्यामुळे आहे ना, हा, एवढीच होती बारकी.
पहिली एवढीच होती. आता एवढी झाली.
आता हे एवढी कांडी झाली.
बर, हां.
मग कांडी लांबली म्हणजे वजन वाढणारच, अर्थात साहजिकच आहे.
बरोबर. हां.
ते ह्या वर्षी आणि बुडापासून कांडी अशी लांबकीच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता शेंड्यापर्यंत.
ओके ओके. वरतीपर्यंत कांडी लांबलेली.
हो, आणि हा ऊस अवघे 8 महिन्याचा ऊस आहे.
बर.
साधारण किती 8च महिन्याचा ऊस आहे.
8 महिन्यात.
8 महिन्यात याला 16 ते 17 कांडी हा ऊस आहे सध्या.
आता आपण मोजलं तर 16-17 कांड्या आहेत.
हो, 16-17 कांडे आहे.
ओके. पेऱ्याची लांबी वाढली, बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर वजनामध्ये तुम्हाला काय फरक जाणवत आहे?
वजनामध्ये आता आपण ऊस एखादा मोडून बघितला ना, गेल्या वर्षी पण आम्ही खाण्याकरता हे ते असं मोडून बघत होतो, ऊस असा हलका लागायचा.
हां. बर, हां. हां.
हा ऊस एकदम असा वजनदार लागतोय आणि मोडायला एक कट्ट्या दिवशी तुकडा पडून डायरेक्ट असं मोडतोय ना, पिचकत नाही ऊस असा.
भरीव लागतोय. बर. म्हणजे पूर्वी काय व्हायचं की तो पिचकायचा, तुटत नव्हता व्यवस्थित.
पिचकायचा. हा, तुटत नव्हता.
यावर्षी चांगला तुटतोय.
हो, आणि हे बघा ना कसा आवाज येतोय असा घट्ट एकदम.
हां. म्हणजे भरलेला आहे.
हा, असा लाकडाने असं घट्ट झाला एकदम असा.
बरोबर बरोबर. काय काय रहस्य याच्या मागं? समजा तुमचं एवढं उत्पन्न वाढलं, पेऱ्यामध्ये लांबी वाढली. आता शेतकरी म्हणतात की आम्ही सगळं करतोय पण आमचं उत्पन्न वाढत नाही, रोगही कंट्रोल होत नाही किंवा वजनही वाढत नाही.
नाही, सुरुवातीच्या पिरियडला मला पण थोडं ॲव्हरेजला थोडं डगमग डगमग होत होतं.
बर.
ज्यावेळेस माझा गेलेला एक प्लॉट होता, माने साहेब व्हिजिट करायला टमाट्याचा, ते बुडातून टमाट्याची झाडं असं मोडून पडत होते, खोडकरपा काय त्याला कंट्रोल झाला नव्हता.
हां. टोमॅटोचं. बर, हां. ओके ओके ओके. हां.
जवळजवळ 30%चा प्लॉट माझा वाचला होता, बाकीचा सगळा प्लॉट गेला होता. त्या 30 वैदिकच वापरलं होतं आपण पूर्ण.
काय वापरलं तुम्ही? बरं, मग तुम्ही SCT वैदिक वापरता.
प्लॉटमध्ये सर नर्सरीमधूनच रोप खराब आलेले होते.
आणि राहिलेला
ओके.
हां.
30% मध्ये मला ते 100%पेक्षा उत्पन्न जास्त मिळालं.
हां. बर.
अक्षरशः आम्ही असं तोडून तोडून थकत होतो टमाटे.
टोमॅटोला?
हो, एवढे 10 गुंठ्यामध्ये जवळजवळ आम्हाला 600 ते 700 कॅरेट माल निघाला होता 10 गुंठ्यामध्ये.
बर, काय मग किती? बर, काय उत्पन्न किती झालं पैशामध्ये?
पैशामध्ये आपल्याला मार्केट कमी असल्यामुळं तेवढं उत्पन्न झालेलं नाही त्याचं, पण माल एवढं भरपूर प्रमाणात निघाला.
हां. हां. बर.
असं आम्हाला वाटायचं आता झाला संपला शेवटचा तोडा, शेवटचा तोडा म्हणत म्हणत आम्ही नंतर 4 तोडे केले.
बर.
हा प्लॉट संपला संपला म्हणता म्हणता.
ओके. बर बर बर. ओके, म्हणजे तो एक अनुभव तुमच्यासोबत होता म्हणून तुम्ही याच्यासाठी वापरलं.
हा तो एक अनुभव आहे. हो, त्याच्यासाठी वापरलं.
याच्यामध्ये काय काय वापरलं तुम्ही?
ह्याच्यामध्ये आपण कृषी अमृत, RNPH, परत आपले दाणेदार खत पूर्ण,
हां. okay.
SSM.
Okay okay. SSM.
हां, परत आपलं एनर्जी बुस्टर, परत fruit charger, soil, crop.
हां. Soil, okay okay. हां, म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी उत्पन्नांचा वापर याच्यामध्ये केलाय.
हो हो हो, केले.
ओके. त्याच्यामध्ये समजा तुम्ही लागण कधीची आहे आणि त्याला बेसोलोस किती दिले तुम्ही?
एकच बेसल डोस दिला आपण.
बर.
हो,
खोडवा ऊस आहे सर.
खोडवा ऊस आहे.
खोडवा ऊस आहे.
ओके ओके.
खोडवा आहे.
हा हा दुसऱ्या वर्षाचा ऊस आहे खोडवा.
हां हां हां.
या खोडव्या ऊसाला फुटी बघू शकताय तुम्ही कसं आहे.
आता किती फूट आहे टोटल? मोजा
आता
फुटवे मोजा बरं सर.
बरं.
साधारण हे 15 ते 16 फुटवे आहे त्याला.
मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हे 15 आणि खाली अजून हे 3 चालूच आहेत.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं 15 फुटवे आहे आता.
हो, एकंदरीत 15 फुटवे आहे.
हो, हे पूर्वी ज्यावेळेस तुम्ही करायचे त्यावेळेस एवढा फुटवा निघायचा का?
नाही, 6 7 अशी एवढी फुटवे निघत.
मग हे तर तुमचं डबल झालं.
हो, डबलच झाले.
मग तुमचं उत्पन्न समजा तुमचं 60 टन जर निघत होतं तर यावर्षी तुमचं 120 टनापर्यंत जायला पाहिजे.
120 टनापर्यंत नाही, शेतकऱ्यापेक्षा ते 150 टनापर्यंत जाईल.
<laughs>
पण आपण याला एकच डोस दिलेला आहे.
बरोबर आहे. नाही तसं नाही म्हणायचं काय आहे?
त्याच्यानंतर आपण हा डोस जर आपण दिला असता तर हे उत्पन्न आपल्याला ह्याच्या डबलच मिळालं असतं.
हां, नक्कीच. म्हणजेच काय,
जसा डोस दिला तसंच आपल्याला उत्पन्न मिळणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं की बेसोल जर तुम्ही जर दिला असता तर उत्पन्न तुमचं किती झालं असतं?
निश्चितच डबल झालं असतं.
तुमचा खर्च किती झाला आतापर्यंत आणि केमिकलवरती खर्च किती व्हायचा?
केमिकलवरती आपल्याला 25 ते 30 हजार रुपये पण वर्षाला दुकानदाराची पे करत होतो.
बरोबर.
आपलं तिथं खातच होतं, ते आता खातच बंद झाले, 2 वर्ष झालं.
बर.
हा केमिकलचं.
ओके. आता इथं SCT वैदिकवरती खर्च किती झाला तुमचा?
SCT वैदिकवरती आपल्याला एक बेसल डोसचा साधारण बाकी 14 ते 15 हजार रुपये खर्च झाला या ऊसाला.
म्हणजे तुमचा खर्च कमी झाला आणि उत्पन्नही वाढलं.
हो, खर्च कमी झाला, उत्पन्नही वाढले.
याच्यावरती आम्ही कसं काय विश्वास ठेवायचा?
आता तुम्ही बघताय ना प्रत्यक्ष शेतकरी म्हणून आता आम्ही विश्वास ठेवलाय, आम्हाला अनुभव आलाय म्हणूनच आम्ही वापर चालू केलाय त्याचा.
<laughs> म्हणजेच काय, बरोबर आहे. नाही, आम्ही तर विश्वास ठेवू पण बाकी शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे ना.
बाकी शेतकऱ्यांनी ठेवला पाहिजे, कुठं विश्वास ठेवलं तुमचं उत्पन्न वाढलं की शेतकरी विश्वास ठेवतोच.
हां, बरोबर आहे.
आता मला काय झालंय, मला अनुभव आलाय, मी वापर करतोय, माझं उत्पन्न वाढलंय, त्यामुळे मला कुणी किती जरी काही जरी सांगितलं मी हा वापर चालूच कंटिन्यू ठेवणार आहे.
बरोबर. हां हां. बरोबर.
जसं मी वापर करतो माझं शेतकऱ्याला आव्हान आहे, जसं मी अनुभवलंय SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरून हे
हां.
बरं.
उत्पन्नात भरमसाठ वाढ होते.
हां.
फक्त सातत्य ठेवा, विश्वास ठेवा आणि तुम्ही अनुभवून घ्या.
हां.
अनुभव एक वेळेस तुम्हाला आला, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतःहून जाऊन पळपळू घेऊन याचाल.
हां. बरोबर आहे. म्हणजेच काय एकंदरीत हे जे काम करतं हे तुमच्या मातीच्या पोषणावर करतं.
मातीच्या पोषणावर.
तुमच्या मातीचं पोषण झालं तर तुमच्या पिकाचं पोषण 100% होणारच आहे.
होणारच आहे.
बरोबर आहे. तुमच्या मातीमध्ये काय बदल झाला आहे?
माती मऊ पडली आणि भुसभुशीत झाली.
हां.
असं हाताने जरी उकरली ना माती, हे बघा, हे बघा, हे बघा, मोकळी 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 किती जे हाताने असं तुम्ही जेवढं जाईल ना, हे बघा, तर तेवढी अशी माती भुसभुशीत झालेली आहे.
बर. हां हां हां. हे काय मोकळी मोकळी उकरली तर खोल जाईल. हां. आणि तुमच्याकडे आता वातावरणाची परिस्थिती कशी आहे?
सतत पाऊस आहे आपल्याकडे सुद्धा आता कंटिन्यू.
किती दिवस झाले पाऊस आहे तुमच्याकडे?
आता पाऊस चांगला 4 महिने झाले, चांगला पावसाळा चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, थांबतो येतोय जातो.
कंटिन्युअस चालू आहे. बरं, तरी पण एवढा तग धरून राहिलाय.
हो,
आणि तर याच्यामध्ये समजा पाऊस जास्त असला किंवा वातावरण खराब जर असलं तर
एवढा पाऊस असूनही तुम्हाला कुठं आतमध्ये असं पाणी साचलेलं दिसतंय का?
बरोबर आहे, कुठंच नाही, मुरलंय.
सगळं पाणी जमिनीत मुरलंय.
बरोबर.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये काय असतं की समजा आता जर पाऊस जास्त असला किंवा वातावरण खराब असलं तर तांबेऱ्या किंवा पांढरा मावा जो आपण म्हणतो, बरोबर ना?
हो, पानावर टिपके हे ते पडते. असा प्रकार कुठं तर काय दिसतो का? हे बघा ना,
बरोबर, तांबेऱ्या आहे.
हे बघा ना, हे कसं दिसतं हे आहे का कुठं रोगाचा काही प्रकार आहे का?
बरोबर आहे की नाही? काहीच नाही. आणि पानाची हे कसं वाटतंय तुम्हाला?
पान असं पसरट झाली ती.
बरोबर ना? म्हणजे पानावर काळोखी आहे.
हो, आणि काळोखी आहे पानावरती. हे बघा हे.
एकंदरीत जर बघितलं तर तुमच्या वरती ग्रीनरी आहे,
हो
बरोबर ना?
हो हो.
म्हणून तर तुम्हाला खाली हे दिसतंय. आता पावसाळ्यात जर समजा तुमची परिस्थिती जर हे तुम्ही तंत्रज्ञान वापरलं नसतं तर काय परिस्थिती असते यावर्षी?
परिस्थिती म्हणजे असा ऊस आलाच नसता ना, जास्तीत जास्त 10-11 कांड्यावर ऊस आला असता, वाढ झाली नसती तिची.
हां, बर, बरोबर आहे.
हो.
आणि नैसर्गिक पद्धतीने आपण जर बघितलं, तुम्ही म्हणत होते की दसऱ्यानंतर आपापली त्याची कांड्यांमध्ये संख्या वाढते.
हा हा, जसं या दसऱ्यामध्ये ना 9 दिवसात 9 कांड्या, हा नैसर्गिक चमत्कार म्हणा किंवा काही म्हणा, हे 9 कांड्या ऊसाच्या कंपल्सरी वाढतातच वाढतात.
हां हां, वाढतच. ओके. आता हे टोटल कांड्या किती आपल्या?
15 ते 16 कांडे.
15 ते 16 कांड्या आहे. म्हणजे आपण तुमचा एक टोटल ऊस जर बघितला तर 25 ते 30 कांड्यापर्यंत आरामात जाणार आहे.
हो, 25 कांड्यापर्यंत आरामशीर जाणार. हो हो हो, आरामशीर जाणार.
आता तुमच्याकडे एवढा वाढतो का ऊस?
22-20 ह्या कांड्यापर्यंत जातो, 20-22 पर्यंत.
जातो, पण त्याची साईज बारीक राहते.
हा, 20-22 कांड्यापर्यंत जातो सगळं.
ओके ओके, नक्कीच नक्कीच. आता जे शेतकरी मित्र आहे ऊस करतात तुमच्या भागातले, त्यांना काय संदेश द्याल? आणि तुम्ही एवढा जो खर्च कमी केला आहे आणि उत्पन्न तुमचं वाढलंय किंवा वाढणार आहे, याच्यावरती कसा विश्वास ठेवायचा?
विश्वास, माझ्या शेतकऱ्याला असं आव्हान आहे, मी वापरतोय, मी वापरतोय म्हणून तुम्ही वापरा असं मी म्हणणार नाही.
हम्म,
तुम्ही स्वतः अनुभव घ्या त्या गोष्टीचा, किती कमी खर्चामध्ये तुमचं उत्पन्न कसं काय पद्धतीनं वाढतंय हे तुम्ही अनुभव घ्या आणि वापरायला तुम्ही चालू करा बिंदास.
हम्म, बरोबर. हां हां,
एक वेळ एक वर्ष तुम्ही वापरलं ना, दुसऱ्या वर्षी तुम्ही हमखास वापरणार म्हणजे वापरणार.
ओके. हम्म, ओके ओके ओके, चालेल चालेल. तर तुम्ही सोयाबीनसाठी पण वापरले?
हो, सोयाबीनसाठी नाही वापरलं, सोयाबीनच्या अगोदर जे पीक होतं ना त्यासाठी वापरलंय, त्याच्यानंतर सोयाबीनला काय नाही वापरलं.
ठीक होतं, त्याला वापरलं. ओके ओके ओके.
भरपूर लागण आहे.
लागण भरपूर आहे. म्हणजे हां, बोला.
आता हे जे सोयाबीन आहे तुमचं, बरोबर ना? तर या सोयाबीनला तुम्ही काहीच टाकलेलं नाही?
ह्या सोयाबीनला काही टाकलं नाही. ह्या सोयाबीनच्या अगोदर आपला टोमॅटोचा प्लॉट होता.
हां. बर.
ह्याला वैदिकचे आपण पूर्ण प्रोडक्ट वापरले. त्या खतावरचे आपलं सोयाबीन असं आलेलं आहे.
ओके ओके ओके, म्हणजे याच्यात काही तुम्ही खतं, औषधं किंवा दुसरं काही केमिकल स्प्रे वगैरे काही?
नाही नाही, खतं, फवारणी, केमिकल वगैरे काहीच केलेलं नाही.
काहीच नाही. आणि बघा ना, फुटवा तुमचा जर आपण बघितलं तर फुटवा किती प्रमाणात आहे खालून?
हो, फुटवा भरपूर प्रमाणात आहे. बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहे अशी.
बरोबर दिसतंय काय?
हो.
आपण बघितलं तर मोकळं केलं जरा. आणि तुम्ही मिल्क चार्जरचा पण अनुभव सांगत होते, काय मिल्क चार्जरचा अनुभव तुमचा?
मिल्क चार्जर आता माझ्यापाशी कुत्र्याचे पिल्ले आहेत ती दोन, मगाशी तुम्हाला दाखवले मी.
हां, बरोबर.
5 महिन्याचे अवघे पिल्ले आहेत.
हां
मिल्क चार्जर 5 महिन्याचे ते पिल्ले आहेत, कुणी त्याला म्हणणारच नाही.
हां
ते डायरेक्ट मध्ये हे कुत्रे किती वर्षाचे आहेत, फक्त 5 महिन्याचे पिल्ले आहेत ते.
हां, बर.
हो,
नाही, विश्वास बसत नाही त्यांची हाईट वगैरे हे बघितलं किंवा तब्येत जर बघितली तर वाटत नाही.
बसणारच नाही ना. 5च महिन्याची पिल्ले आहेत ते अवघे.
ओके ओके, खूप छान.
बघा, पहिलं गेल्या वर्षी किती साईज काय व्हायची याची?
हे बघा, हे बुडात एक कुठेतरी कांडी आहे ना, ही अशी साईज असायची गेल्या वर्षी.
हां,
हां,
लावणीचा ऊस असून ही अशी कांडी होती.
बरोबर
सुरूचा ऊस असताना सुद्धा.
हा, सुरूचा ऊस असताना.
हां,
ह्या वर्षी हे कांडी अशी लांबली आहे. हे पूर्ण कांडी अशी तुम्हाला मोठी सगळी एकसारखी एकसारखी कांडी दिसते बुडापासून शेंड्यापर्यंत ही अशी.
बरोबर बरोबर बरोबर. तरी पण आपण एकच बेसल दिलाय
हा, एकच बेसळ दिला, दुसरा दिला पण नाही.
आणि दोन बेसल डोस जर दिले असते तर काय बदल झाले?
आणखीन उत्पन्न वाढलं असतं.
तो.
आणि फुटवे पण दुप्पट वाढले.
हो, आता राहिलेली कस ह्या वर्षी भरून काढू आपण.
आणि नक्कीच. आणि दुसरी गोष्ट, जे लातूरमध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकरी मित्रांना एक व्यवस्थापनामधील अशी म्हणजे व्यवस्थापनामध्ये असा बदल करायला पाहिजे की ज्यावेळेस आपण उसाला एकच बांधणी करतो तर शेतकऱ्यांनी दोन बांधण्या केल्या पाहिजे. एक म्हणजे 60 दिवसांनी, म्हणजे तिला आपण बाळ बांधणी म्हणतो, ती बाळ बांधणी करणं अपेक्षित आहे.
हो,
कारण त्याच्यामुळे काय होतं की फुटवा भरपूर प्रमाणात निघतो आणि फुटवा निघाला तर तुमचं उत्पन्न 100% वाढतं.
वाटतंच
आणि 120 दिवसानंतर मोठी बांधणी आपण करणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बांधणी जर केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा ओके ओके, धन्यवाद सर.
होतो होत. धन्यवाद.